माण तालुक्यातील काळचौंडी गावातील काळभैरव विद्यालयासमोर दोन दिवसांपासून विशाल माने यांचं आमरण उपोषण सुरू आहे. काळभैरव विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलेल्या गैरप्रकाराबाबत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी त्यांनी प्रशासनाला वेठीस धरलंय. काही दिवसांपूर्वी माण तालुक्यातील काळभैरव विद्यालयात सुरू असलेल्या गैरप्रकाराबाबत शिक्षण विभागाकडून चौकशी करण्यात आली होती. या चौकशीत विद्यालयातील शिक्षक व मुख्याध्यापक हे संगनमताने विद्यार्थ्यांच्या दाखल्यांची पालकांच्या परस्पर अपरातपर करणे, पोषण आहारात घोटाळा, शाळेची दुरावस्था असा प्रकार उघडकीस आला होता. परंतु अद्याप या प्रकरणातील दोषींवर कारवाई झाली नाही. शिक्षण विभागात या प्रकरणाची खळबळ सुरू असताना विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल ग्रामस्थांकडून वारंवार उपस्थित होत असताना सातारा जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर यांनी काळभैरव शिक्षण संस्थेच्या सचिव व अध्यक्ष यांना नोटीस पाठवली. या नोटीसमध्ये असं सांगितलंय की काळभैरव संस्थेचे सचिव व अध्यक्ष यांनी या विद्यालयातील जबाबदार मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर कारवाई करून अहवाल सादर करावा असे आदेश दिलेत. परंतु ज्यांना कारवाईचे आदेश दिलेत ते संस्थेचे सचिव हेच या विद्यालयाचे मुख्याध्यापक आहेत. शिवाय या संस्थेची धर्मादाय आयुक्तांकडे केस प्रलंबित आहे. त्यामुळे संस्थेचे अध्यक्ष व सचिव हे घडलेल्या प्रकाराबाबत कारवाई करू शकत नाहीत. त्यामुळे या प्रकरणात जबाबदार कोण असा सवाल आता उपस्थित होतोय. जे दोषी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत ते शासकीय पगार घेतात, मग शासन या गोष्टीला जबाबदार नाही का असा सवाल तक्रारदार विशाल माने यांनी केला. सध्या ते उपोषण मागे न घेण्यास ठाम आहेत.
पाठीमागच्या महिन्यात इथं आपण तक्रार केली होती शिक्षण अधिकाऱ्याकडे आणि शिक्षण अधिकाऱ्याचं इथं पथक आलं होतं. पथक आल्यानंतर या शाळेमध्ये जी काय बोगस कारभार चालू होता ती सर्व म्हणजे अं, पटाची देवाणघेवाण, बोगस पट, पोषण आहाराचा जी काय घोटाळा झाला होता ही सर्व त्या साहेबांच्या लक्षात आलं होतं. आणि साहेबांच्या लक्षात आल्यानंतर त्या साहेबांनी जी पथक होतं त्या साहेबांनी जी अहवाल तयार केला अहवाल तयार केला आणि ते अहवाल तयार करून शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याकडं दिलेला आहे. आणि शिक्षणाधिकारी मॅडमकडं अहवाल दिल्यानंतर मी कालपासून उपोषण करणार होतो आणि कालपासून उपोषण करणार होतो. मग काल त्यांचं एक साहेब आलं इथं, पी सी साहेब म्हणून, त्यांनी एक पत्र मला व्हॉट्सअपवर दाखवलं की अं, असा असा कारभार झालेला आहे, हे उघड झालेला आहे, हे कारभार म्हणजे बोगस जे कारभार झालेला आहे हे सिद्ध झालेला आहे. आणि सिद्ध झाल्यानंतर त्या मॅडमने एक काय पत्र काढलं की त्या शाळेवर शाळेच्या प्रशासनाने कारवाई करावी, म्हणजे शाळेच्या संस्थेनं कारवाई करावी त्या मुख्याध्यापकावर आणि तिथल्या शिक्षकावर आणि ती कोण अ, कर्मचारी आहे त्यांच्यावर कारवाई करावी, असं मला एक पत्र दिलं आहे मॅडमनी. तर मग माझं एकच म्हणणं असं आहे की त्यांनी पत्र कोणाला दिलं आहे? अध्यक्ष आणि सचिव.
या शाळेचं जे मुख्याध्यापक आहे ह्यांनी ह्या बोगस कारभार केलेला आहे. तर ती सचिव जे होते इथं ते मुख्याध्यापकच होते. मुख्याध्यापक जे आहेत का नाही इथं जाधव सर, ती जाधव सरच या संस्थेचं सचिव होतं पूर्वीपासून आणि तीच कारभार बघत होतं. आणि सचिव आणि अध्यक्षांचं आता धर्मादाय आयुक्त क- कोर्टामध्ये संस्थेची केस चालू आहे गेले चार पाच वर्ष आणि त्या केसचा काही निकाल लवकर लागू शकत नाही. आणि त्या मॅडमने असं दिलं की त्या संस्थेने कारवाई करावी. मग कशी कारवाई करणार संस्था? संस्था कारवाई करू शकत नाही, त्याचं मॅटर आहे सर्व धर्मादाय आयुक्तमध्ये. तर माझं एकच म्हणणं आहे की ही सर्व मॅटर जे संस्थेचं आहे ती कोर्टात चालू आहे धर्मादाय आयुक्तमध्ये. तर अशा प्रकारचा ह्यानं एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे, तर ह्याच्यावर कारवाई कोण करणार? आणि ह्याचा घोटाळा अजून चालूच आहे. ही शाळेतच येत नाही, कालसुद्धा शाळेत नव्हता. आम्ही इथं उपोषण करत होतो, ही शाळेत नव्हता काल इथं. तर अशा प्रकारचा ह्यानं घोटाळा केलेला आहे आणि ह्याच्यावर कारवाई कोण करणार? संस्था करू शकत नाही, संस्थेचा मॅटर ही कोर्टात आहे. त्याच्यामुळं मॅडमनी, शिक्षण अधिकारी मॅडमनी याच्यावर गंभीरपणे विचार करून ह्याच्यावर गंभीरपणे कठोर कारवाई करावी आणि कठोर कारवाई झाल्यानंतरच ही शाळा व्यवस्थित चालणार आहे ह्या माणसावर कारवाई झाल्यानंतर. माझी एकच मागणी आहे की ह्याच्यामध्ये जी कोण दोषी आहे त्याच्यावर मॅडमनी म्हणजे शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करावी. आज माझा आता दुसरा दिवस आहे उपोषणाचा. ह्याच्यावर जर कारवाई नाही झाली, कारण कारवाई ह्यांनाच करायचा अधिकार आहे, कारण ह्यांनी पगार कोणाचा घेतला आहे? शासनाचा पगार घेतला आहे, संस्थेचा पगार घेतला नाही. मग ह्यांनाच कारवाई करायचा अधिकार का नाही? यांच्यावर जर कारवाई नाही झाली, ह्यांनी जर कारवाई नाही केली तर मी असंच उपोषण मागं घेणार नाही. आज माझा दुसरा दिवस आहे आणि जर मला काय बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्व जबाबदार एक कोळेकर मॅडम आहेत, शिक्षणाधिकारी. ही दुर्लक्ष करतात मॅडम. मग ह्यांचं काय गपला झाला आहे ते मला काय माहीत नाही. ही इथं सुद्धा आले नाही, दोन महिने झाले तक्रार करून, या शाळेवर एकदा सुद्धा व्हिजिट केली नाही या मॅडमनी. एवढीच माझी इच्छा आहे की जे कोण दोषी असेल, ज्यांनी कोणी गुन्हा केला असेल त्याच्यावर या शासनानं कारवाई करावी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.